वर्षी आपले काय दिंडीच्या माध्यमातून आता आपण
नाही नाही, असंच आपली इच्छा असायची कधीतरी वारीस, म्हणजे आपला मागील वारसा आम्ही जपतोय.
जपताय.
कुठेतरी आजोबांनी ते स्टॉप केलं, ते आम्ही चालू केलं.
नाव काय आपलं?
योगेश बोराटे.
योगेश मुरारी.
बोराटे.
अभंग येतो आपल्याला?
अभंग बोलू शकतो की
बोला.
चंद्रभागेच्या तीरी, भागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
राम.
आणि सोबत आमचे मित्र आहेत. अं,
काय नाव आपलं?
आकाश गायकवाड.
आकाश गायकवाड. आपण पण मुंबईवरूनच आहात.
हा, आम्ही सोबतच आहे. आम्ही पण सो आमची आम्ही सोबतच आहे.
आपण किती वर्षे?
आम्ही पण अकरा म्हणजे आमचं अकरा वर्ष आहे.
आपल्याला अभंग येतो? एखादी ओवी बोलून दाखव.
अं, मग म्हणजे पावले चालती पंढरीची वाट, आणि एवढं तर बोलू शकतो.
अजय भुजबळ, अ, परभणी जिल्ह्यावरून आलो आहे.
हा, कुठून आहात आपण? परभणीवरून आलेला आहात.
हा.
आपल्याबरोबर दिंडी आहेत.
हो, दिंडी आहे.
काय क्रमांक आहे दिंडीचा?
अ, दोनशे दोन आहे दिंडीचा क्रमांक.
दोनशे दोन.
हा.
अच्छा, आपण किती वर्ष ते- वारी करत आहात?
मी पहिल्यांदाच आलो आहे.
हां, काय अनुभव
अ, चांगला उत्साह आहे. अनुभव म्हणजे चैतन्यमय सोहळा आहे. लोक उलट चुकीचं बोलतात की परमार्थ हा म्हातारपणी वृद्ध काळात करावा, पण मी सांगेल की परमार्थ अध्यात्म तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा करा, कारण येणारा काळ आणि आयुष्य हे पाण्यावरचा बुडबुडा आहे, केव्हा काही होईल काही सांगता येत नाही.
करावा?
त्याच्यामुळं तुम्हाला जेव्हा सेवा करता येईल तेव्हा तुम्ही या सुखमय सोहळ्यात, चैतन्यमय सोहळ्यात, हे सोहळा स्वर्गात सुद्धा अनुभवता येणार नाही, तुम्हाला हा इहलोकी अनुभवायचा आहे. हा चे सोहळा तुम्हाला या कलियुगातच अनुभवायचा आहे. म्हणून रामकृष्ण हरी आणि ज्ञानेश्वर माऊली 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 ज्ञानोबा तुकाराम या नाममय गजरघोषामध्ये तुम्ही हा सोहळा अनुभवा एवढीच विनंती करेल.
अरे गजरामध्ये.
रामकृष्ण हरी माऊली.